महापुरुषांच्या ह्या ज्या जयंत्या असतात त्या जयंतीमध्ये आपण महापुरुषांचा आदर केला पाहिजे, महापुरुषांचं राहिलेलं अधुरं काम आपण पूर्ण केलं पाहिजे, त्या संदर्भामध्ये संकल्प केला पाहिजे, असं बाबासाहेबांचं म्हणणं होतं. बंधू आणि भगिनींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती लवकरच येत आहे आणि जे आंबेडकरी अनुयायी आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या धूमधडाक्यामध्ये साजरी करत आहेत. आणि बाबासाहेबांची जयंती करणं म्हणजे नेमकं काय आहे, आजही हा उद्देश आम्हाला कळालेला नाही आहे. कारण बाबासाहेबांची जयंती म्हणजे केवळ आनंदोत्सव साजरा करणं, केवळ एक दिवसाचा सण साजरा करणं, एक दिवसासाठी नाच गाणे करणं, गायन पार्ट्या करणं, मिरवणुका काढणं, डीजे वाजवणं, अशा पद्धतीचं स्वरूप आज आंबेडकर जयंतीचं आलेलं आहे. परंतु ज्या महापुरुषांची जयंती आम्ही साजरी करतो त्या महापुरुषांच्या जयंतीचा उद्देश नेमका काय आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यांच्या उद्देशाच्या पूर्तीसाठी ही जयंती असली पाहिजे असं मला वाटते. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना आम्ही केवळ बाबासाहेबांचा जय जयकार करतो. बाबासाहेबांनी या संबंधानं असं म्हणलेलं आहे की केवळ माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा मला जे महत्त्वाचं वाटते, जे काम मला मोलाचं वाटते ते काम तुम्ही करा, असा बाबासाहेबांचा इशारा होता. आणि त्या संबंधानं जयंतीच्या संदर्भात बाबासाहेब असं म्हणतात की महापुरुषांच्या ह्या ज्या जयंत्या असतात त्या जयंतीमध्ये आपण महापुरुषांचा आदर केला पाहिजे, महापुरुषांचं राहिलेलं अधुरं काम आपण पूर्ण केलं पाहिजे, त्या संदर्भामध्ये संकल्प केला पाहिजे, असं बाबासाहेबांचं म्हणणं होतं. आणि केवळ वाढदिवस साजरा करणं, केवळ जयंती साजरी करणं ही विभूती पूजा आहे असं बाबासाहेब म्हणतात. आणि म्हणून हे विभूती पूजेच्या विरोधामध्ये बाबासाहेब होते. जर आपण लोकशाही जर मान्य करतो तर लोकशाहीमध्ये विभूती पूजा म्हणजे ही चुकीची ठरते आणि आजची जयंती म्हणजे विभूती पूजेचा विपर्यास आहे. आणि म्हणून आपण या संदर्भामध्ये जे बाबासाहेबांनी आमच्या समोर जे काही उद्देश ठेवलेले आहे ते उद्देश परिपूर्ण झाला काय, त्या उद्देश आम्ही कुठपर्यंत आलो, त्या संबंधानं आम्ही या संबंधात विचारमंथन केलं पाहिजे. आणि म्हणून हा जयंतीचा उत्सव त्या निमित्तानं असला पाहिजे. आपण असं म्हणतो की आज भारतामधली जी सामाजिक परिस्थिती आहे ती फार भयानक आहे.
आणि सामाजिक परिस्थिती पाहता आज जवळपास आमचे संविधानिक अधिकार संपत आलेले आहेत. संविधानाअंतर्गत दिलेले आमचे काही मूलभूत अधिकार संपत आलेले आहेत. रोजगार संपलेला आहे, नोकऱ्या संपलेल्या आहे, याचा आता आरक्षण सुद्धा धोक्यात आलेलं आहे, म्हणजेच आरक्षण आज संपलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण बघतो की शिक्षणाचा मूलभूत अधिकार जो बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये दिला होता, हा अधिकार सुद्धा आज संपत आलेला आहे. कारण शिक्षणामध्ये खाजगीकरण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि खाजगीकरणामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये पैसा लागतो आणि जवळपास सरकारी शिक्षण हे जवळजवळ बंद होत चाललेलं आहे. आज आपण पाहतो आहोत की जवळजवळ महाराष्ट्रामधल्या, भारतामधल्या 62,000 शाळा सरकारी बंद झालेल्या आहेत आणि खाजगीकरणाचं पीक शिक्षणामध्ये मोठ्या प्रमाणात आलेलं आहे. आणि मग या संदर्भामध्ये आम्ही कधी विचार करणार आहोत की नाही आहे? म्हणजे शिक्षण हा संविधानाने दिलेला मूलभूत अधिकार आहे, पण हा मूलभूत अधिकाराच आज हिसकावून घेण्यात येत आहे आणि या संदर्भामध्ये आम्ही कधी विचार करत नाही. म्हणजे जवळपास आज आपण बघतो की जे लोकशाहीचे अंग आहेत, एक म्हणजे विधायिका, दुसरी म्हणजे कार्यपालिका, तिसरी म्हणजे न्यायपालिका. या विधायिकामध्ये सुद्धा आमचं जे प्रतिनिधित्व आहे जवळपास झिरो आहे. न्यायपालिका आज संपूर्ण ब्राह्मणवाद्याच्या प्रस्थापितांच्या इशाऱ्याने चालणारी न्यायपालिका आहे आणि म्हणून न्याय मागण्याचा अधिकार सुद्धा आमचा संपत आलेला आहे असं मला वाटतंय. म्हणजे याचा अर्थ काय? याचा अर्थ आमची वाटचाल ही गुलामगिरीकडे चालू आहे. म्हणजे आम्ही गुलामगिरीमध्ये आज जात आहोत आणि गुलामगिरी येत असतानाही आपण त्या संदर्भामध्ये कधी विचारमंथन करत नाही. आणि गुलामगिरीमध्ये सुद्धा आम्ही बाबासाहेबांची जयंती मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करून त्या जयंतीचा आनंदोत्सव साजरा करून एक प्रकारचं गुलामगिरीमध्ये एन्जॉय करतो आहे. तर आज आपण जे म्हणतो की बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं आणि संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये बाबासाहेब न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव या सामाजिक मूल्याची त्या ठिकाणी बाबासाहेबांनी संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये नोंद केलेली आहे. म्हणजे न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव या मूल्याच्या आधारावर एक नव समाज निर्माण झाला पाहिजे, एक नव राष्ट्र निर्माण झालं पाहिजे, ही संकल्पना बाबासाहेबांची होती. आणि म्हणून ही जी काही मूल्य आहेत, ही जी कल्याणकारी राज्याची मूल्य आहेत, ही मूल्येच आज पायदळी तोडले जात आहेत. आणि म्हणून जवळजवळ जे बाबासाहेबांचा उद्देश होता तो उद्देशच या ठिकाणी मारला जात आहे. संविधान नाकारले जात आहे, संविधान विरोधी वातावरण संपूर्ण भारतामध्ये निर्माण होत आहे. जातीयतेबद्दल द्वेष आणि मत्सर मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. आणि मग जे बाबासाहेब आंबेडकरांना जी समानता हवी होती ती समानता आज कुठं आहे या संदर्भामध्ये आपण विचार केला पाहिजे. जी समता कुठं आहे या संदर्भात आपण विचार केला पाहिजे. म्हणजे संविधानाचा जो उद्देश होता तो उद्देश संविधानाचे संवर्धन आणि संविधानाची अंमलबजावणी आज कुठं होताना दिसत नाहीये. आणि म्हणून संविधानाचा उद्देश साध्य होताना दिसत नाहीये. जर संविधानाचा उद्देश आम्हाला साध्य करायचा असेल तर त्यासाठी राजकीय सत्ता हस्तगत करणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम बाबासाहेबांनी आम्हाला दिलं होतं. आज राजकीय सत्तेमध्ये दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये आमचे किती प्रतिनिधी आहेत, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमचे किती प्रतिनिधी आहेत? मला असं वाटते दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जवळजवळ आमचं प्रतिनिधित्व झिरो आहे, म्हणजे नाहीच आहे, झिरो आहे. आणि मग झिरो जर असेल तर मग हे जे काही आमचे प्रश्न आहेत, हे आमच्या समस्या आहेत, हे सोडवणारं कोण आहे? आणि म्हणून बाबासाहेब असं म्हणतात की राजकीय सत्ता ही सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण राजकीय सत्तेच्या माध्यमातूनच आम्ही आमचे प्रश्न सोडवू शकतो. त्या संदर्भाने बाबासाहेब असं म्हणतात की राजकारण हा आट्यापाट्याचा खेळ नाही, तर राजकारण आमच्यासाठी संग्राम आहे. बाबासाहेब म्हणतात की राजकारण हा आट्यापाट्याचा खेळ नाही, तो आमच्यासाठी संग्राम आहे, तो आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. परंतु राजकारण आम्ही इतकं हलक्यात घेत आहोत की आज राजकारणामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला राजकीय सत्तेमध्ये जाण्यासाठी जो मूलभूत अधिकार दिला मताचा, तो मूलभूत अधिकारच आम्ही विकून टाकतो आहोत. म्हणजे राजकारण आम्ही इतके हलक्यात घेत आहोत की त्याचं महत्त्व आजही आमच्या समाजाला कळलेलं नाही आहे. आणि म्हणून राजकीय सत्ता मिळाल्याशिवाय आमचे सामाजिक व आर्थिक उद्धार होणार नाही बाबासाहेब म्हणतात. आणि राजकीय सत्ता सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण राजकीय सत्ता ही आमचा सामाजिक आणि आर्थिक उद्धार करू शकतो. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी जवळजवळ बाबासाहेबांच्या जीवनामध्ये आम्ही जर पाहिलं तर जवळपास पूर्ण आयुष्यामध्ये ते सत्तेमध्ये होते, कोणत्या ना कोणत्या ना सभागृहाचे सदस्य होते आणि त्या सदस्य असताना आमच्या समाजाचे बरेचसे प्रश्न त्यांनी मार्गी लावलेले आहेत. म्हणजे राजकीय सत्ता किती महत्त्वाची आहे हे आपल्याला यावरून दिसून येते. आणि म्हणून आज आपण बघतो की बाबासाहेब असं म्हणतात की आपल्याला समता आणि स्वातंत्र्य मिळवायचे असेल तर त्यासाठी प्रभावी शस्त्र जर कोणतं असेल तर ते शस्त्र म्हणजे राजकीय सत्ता आहे. म्हणजे राजकीय सत्तेच्या माध्यमातून आपण समता व स्वातंत्र्य प्रस्थापित करू शकतो. आणि म्हणून आज राजकीय सत्तेचं मात्र आमचं प्रतिनिधित्व झिरो प्रमाणात आहे, काहीच नाही असं म्हटलं तरी चालेल. आणि मग या संदर्भामध्ये या आम्ही काही विचार विनिमय करतो का नाही? बाबासाहेबांची जयंती म्हणजे हे एक आमच्या समोर निमित्त आहे. या जयंतीच्या माध्यमातून आम्ही आमचा आनंदोत्सव साजरा करतो, करायलाच पाहिजे, कारण की बाबासाहेबांवर आमची श्रद्धा आहे. ती श्रद्धा आम्ही जयंतीच्या माध्यमातून ती आम्ही म्हणजे दाखवतो. परंतु जो महत्त्वाचा उद्देश बाबासाहेबांनी आमच्या समोर ठेवला होता, तो उद्देश सफल होतो का नाही, या संदर्भामध्ये आम्ही विचार करणं गरजेचं आहे असं मला वाटतंय. म्हणून जयंती केवळ आनंदोत्सव न साजरा करता आपला बाबासाहेबांच्या महापुरुषांच्या उद्देशाची पूर्ती करणं, त्यासाठी विचारमंथन करणं हे आमचं उद्दिष्ट असलं पाहिजे असं मला वाटतं.